कोण आठवणीत जागत असतं, कोण कोणाच्या आठवणीत गाणी ऐकत असतं. उघडं बमगडे इथं सुंदर असं वातावरण झालेलं आहे. हवा अशी गार सुटलेली आहे. पैलवान
बोला.
उकडतंय काय लय?
लय उकडते.
बर. आणि कसं आहे, तुम्हाला हिथं उकडतंय मग तुम्ही लांब जाऊन झोपू शकत नाहीत. सर बोले काढ, उठ तिकडे पळा, लय कडल झोपू नका. काय पाहिजे रे तुला?
मामा पांढरा.
असेल बघ ते आताच किंवा तिकडे.
हॅलो.
जय बाळू मामा.
पांढरं नाही येत टॉयलेट.
हे बघा सेवेकरी बंधू दिवसभर कंटाळून आलेले आहेत. आपलं आराम केलेला आहे त्यांनी, आहे का? आणि थोडं आपलं मोबाईलवरती काहीतरी बघायचं, डोळा गुरमाळला की आपलं झोपून द्यायचं, असं नियोजन त्यांचं चालू असतं. काही करू दे त्यांना झोपायला बारा वाजत असतात, कारण जेवण करून वाघरवर यायला जवळपास सव्वा दहा साडे दहा होत असतात. वाघरवर आल्यानंतर इथं काय डायरेक्ट लगेच झोप लागत नसते, काहीतरी काम असतं, कोणाला तरी बोलत असतात, काही व्हिडिओ बघणं, म्हणजे थोडं त्यांना सुद्धा टाइमपासची गरज असते, त्यासाठी नियोजन असतं. दोन जागेवरती वाघर आहे, इथं एक जागी वाघर आहे आणि तिकडं पलीकडं पण वाघर आहे. पण आता वरच्या तुकड्यात जाऊया. वरच्या ह्याच्यात वाघरेचं नियोजन वरच्या तुकड्यात पण आहे. तर लाहोराचं खांड दिसतंय, म्हणजे आवारे मामांची इकडे जबाबदारी आहे. सुंदर असं नियोजन असतं. तर लहान मोठं काही सुद्धा नसतं, प्रत्येकाची आपापली एक जबाबदारी असते. प्रत्येकजण एकमेकांबरोबर हसून खेळून राहत असतात. हे बघा, ही काय नाही व्यवस्थित बसले ती. बाहेर जी जवळ तोंड काढून बसले ती, ह्यांना जरा कुत्र्यांचा धोका जास्त असतो. कारण आली की कुत्रे ह्यांना बरोबर इथं वळते ती, पहिले झपट ह्यांच्या असते. काय काय अशी रेलून बसायची सवय असते. असं एकदम शांत वातावरणात सेवेकरी बंधू झोपलेले आहेत. काय जण जागे आहे ती, काय जण झोपले ती. दादा जय बाळू मामा, झोपला नाही अजून तुम्ही?
जय बाळूमामा.
कंटाळा आला नाही काय दिवसभर?
झोपत लागाय.
सांगा तुमचं गाव कोणतं आहे?
बारा.
बारामतीच्या जवळ कुठलं?
मुडाळी.
मुडाळी. दादा तुमचं नाव काय आहे तुमचं
मुडाळी. दोन.
पूर्ण नाव?
दोन
धोंडीराम.
धोंडीबा जयराम ठोंबरे.
आणि तुमचं दादा?
रणजित भिकाजी ठोंबरे.
अरे वा. आणि ह्या दादाचं?
राहुल ऋतू ठोंबरे.
सगळं ठोंबरेच कंपनी आहे काय? एकच कंपनी आहे म्हणजे तुमची गँग आहे काय?
हा.
गँगमधला अजून दोन जोडीदार?
हो, तीन जोडीदार आहे.
तीन. ती बारकी चिंगडी हित आहे काय झोपाय? कुठल्या खंडावा आहे तुम्ही?
मी आहे जांभळे.
उठून बसा, उठून बसा जरा. लाईव्ह चालू आहे यूट्यूबला तुमचं, की तुम्हाला कार्यक्रम बघायला मिळेल आणि जे आहेत त्यांना इथं लाईव्ह बघायला मिळतंय. तुमचं नाव काय म्हणला?
रणजित भिकाजी ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं, पहिल्यांदा मामांच्या सेवेत कधी आला तुम्ही?
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी म्हणजे किती साली? असं बसा तिथं बसा, तुम्हाला प्रश्न विचारायचा होता. बसून घ्या हो. ही कार्यक्रम म्हणजे आपण जे चंद्र सूर्य पृथ्वी आपण आहे तोपर्यंत कार्यक्रम राहणार आहे. असू द्या, बसा तिथं, म्हणजे आम्हाला जरा प्रश्न विचारता येतात. बसा. काय नाव म्हणला तुमचं?
रणजित भिकाजी ठोंबरे.
मुढाळे गाव.
हा.
गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार किती, बावीस तेवीसला?
तेवीसला.
तेवीसला सेवेत आलता. पहिल्यांदा मामांच्या शेळ्या मेंढ्या आ- राखल्या का तळावरती आरतीला येत होता तुम्ही?
शेळ्या मेंढ्या.
डायरेक्ट शेळ्या मेंढ्यात राखायला?
हा.
पहिल्यांदा मामांविषयी तुम्हाला कधी माहिती मिळाली?
मामाविषयी आमच्या इथं बकरी आली होती.
कोणता भाग आलता?
सोळा नंबर.
होय, त्यात किती दिवस सेवा केली?
त्यात त्यात की प दोन पाच सहा दिवस होता.
होय, त्यावेळेस कितवीत होता?
त्यावेळेस सातवी होतो.
आता कितवीत आहे?
आता आठवी पूर्ण झाली, आता नववी.
नवी, म्हणजे गॅप एवढाच वर्षभराचा.